राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी तातडीची पत्रकार परिषद घेण्याचं कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, माजी गृहमंत्री माननीय अनिलजी देशमुख साहेबांच्यावर जे काही खोटे नाटे आरोप मागच्या सरकारने केले, जेलमध्ये ठेवून त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय केला, त्या संदर्भात माननीय हायकोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं तेव्हा निवृत्त न्यायाधीश गव्हर्नमेंटनी, ह्या घोटाळेबाज सरकारने तो विधानसभेच्या पटलावरती साहेबांनी वारंवार मागणी करूनही ठेवला नाही. आम्ही आणि म्हणून या संदर्भात ही संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत आणि जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आम्ही तातडीची आयोजित केलेली आहे. यानंतर मी आदरणीय
उपस्थित सर्व पत्रकार मित्र आणि इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व सहकारी यांचं मी आजच्या या NASHIKच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे माननीय माजी आमदार नितीनजी भोसले, आमच्या महिलाचे अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष, बाकी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कालच अधिवेशन संपलं आणि जेव्हा मी Maharashtra राज्याचा गृहमंत्री होतो तेव्हा माझ्यावर तेव्हाचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी आयु माझ्यावर आरोप केला होता, शंभर कोटीचा आरोप केला होता. आणि हा आरोप झाल्यानंतर त्यावेळेस मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना लगेच पत्र लिहून विनंती केली होती की हे जे आरोप माझ्यावर झाले, की हे जे आरोप माझ्यावर एका पक्षाने करायला लावले याची चौकशी करावी. अशा पद्धतीनं मी स्वतःहून विनंती केल्यानंतर, म्हणजे ही गोष्ट आहे तीन वर्षापूर्वीची, ही विनंती केल्यानंतर हायकोर्टचे निवृत्त न्यायाधीश चांदीवाल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन ऑफ इन्क्वायरी ऍक्टच्या अंतर्गत त्याची चौकशी झाली. तेरा महिने चौकशी झाली आणि हायकोर्टचे न्यायाधीश माननीय चांदीवाल साहेब यांनी आपला रिपोर्ट हा सरकारला जवळजवळ दीड वर्षापूर्वी दिला.
आणि हा रिपोर्ट दीड वर्षापूर्वी सरकारला दिल्यानंतर मी सातत्याने मागणी करतोय. आजच्या आताच्या अधिवेशनामध्ये सुद्धा विधान भवनात मी प्रश्न उपस्थित केला की माझ्या विरुद्ध जो आरोप झाला त्याच्या चौकशीचा आयोग जो न्यायमूर्ती चांदीवाल यांच्या अध्यक्षतेखाली नेमला होता त्याचा रिपोर्ट सरकारकडे दीड दीड वर्ष झाले आहे, पण सरकार तो आयोगाचा रिपोर्ट विधानसभेच्या पटलावर ठेवत नाही. जोपर्यंत विधानसभेच्या पटलावर ठेवणार नाही तोपर्यंत जनतेसमोर काय एक्झॅक्टली घडलं, त्या चांदीवाल कमिशनचे निरीक्षण काय आहे, त्यांचे ऑब्झर्वेशन काय आहे, त्यांची फाइंडिंग्स काय आहे, हे जनतेला कळणार नाही. म्हणून कालपर्यंत मी वाट पाहिली की शेवटल्या तासात तरी हा चांदीवाल साहेबांचा अहवाल शासनाच्या माध्यमातून विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात येईल, पण हा अहवाल त्यांनी त्यांना ठेवण्यात आला नाही. या बाबतीत मी माननीय राज्यपालांना सुद्धा पत्र लिहिलं होतं की शासनाला आपण निर्देश द्यावे की हा न्यायमूर्ती चांदीवाल यांचा जो अहवाल आहे तो लवकरात लवकर पटलावून ठेवून तो जनतेसमोर जावा, या दृष्टीने आपण निर्देश द्यावे, अशा पद्धतीने माननीय राज्यपाल साहेबांना सुद्धा विनंती केली होती, पण त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही असं दिसतं. अशा पद्धतीने आयोग नेमल्यानंतर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर तो जर शासनामध्ये जर दीड दीड दोन वर्ष दोन वर्ष पडून राहत असेल तर त्याचा काय फायदा? म्हणून जे काही निरीक्षण त्या आयोगाचे आहे ते लवकरात लवकर जनतेसमोर यावे या दृष्टीनं आता अधिवेशन संपलं आहे, पण तरी पण दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून तो जरी अहवाल राज्य शासनाने पुढील काळामध्ये लवकरात लवकर जनतेसमोर ठेवला तर जनतेला माझ्यावर झालेल्या आरोपाची वस्तुस्थिती काय आहे हे त्यानिमित्तानं माहीत होईल. मी आपल्याला एक सांगतो की माझ्यावर जेव्हा त्यावेळेस आरोप झाला होता, थोडक्यात पूर्ण इन्सिडन्स सांगायचं झालं तर मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस भारताचे सर्वात मोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. हा बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आम्ही त्याची इन्क्वायरी चालू केली. इन्क्वायरी चालू केल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये ज्यांनी हा बॉम्ब ठेवला तर त्याच्या लक्षात आलं की आता इन्क्वायरी वरच्या स्तरावर चालू आहे, आपलं नाव पुढे येईल, त्याच्यामुळे आपलं नाव पुढे नाही आलं पाहिजे म्हणून त्यांनी त्या स्कॉर्पिओच्या ड्रायव्हरची हत्या केली. आणि याची संपूर्ण आम्ही दहा बारा दिवसामध्ये चौकशी केल्यानंतर एक धक्कादायक माहिती आमच्या समोर, मी गृहमंत्री माझ्यासमोर त्यावेळेस आली की या संपूर्ण अँटिलिया प्रकरणामध्ये, बॉम्ब ठेवण्याच्या प्रकरणामध्ये आणि जी हत्या झाली त्या दोन्ही प्रकरणामध्ये त्यावेळेसचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे मास्टरमाइंड होते. त्यांच्याबरोबर सचिन वझे आणि पोलीस कमिशनरचे चार ए पी I या संपूर्ण या संपूर्ण या प्लॅनिंगमध्ये त्यांचा सहभाग होता. म्हणजे संपूर्ण ही या दोन्ही घटना ज्या झाल्या त्यामध्ये पोलीस आयुक्ताच्या कार्यकार्य कार्य कार्यालयाच्या बाहेर त्याचा एक सुद्धा माणूस नव्हता. आणि त्याच्यानंतर ही जेव्हा आमच्याकडे फाइंडिंग झाले, रिपोर्ट आला, त्यावेळेस मी गृहमंत्री म्हणून जे आमचे परमवीर सिंग आयुक्त होते त्यांची लगेच बदली केली आणि त्यांना सस्पेंड करण्याची कारवाई चालू केली. त्यांना मी सस्पेंड केलं. पुढे ते केल्यानंतर सचिन वाझे होते, त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं. हे सर्व झाल्यानंतर काही विरोधी पक्ष, भारतीय जनता पार्टीच्याच काही मोठ्या नेत्यांनी Maharashtra च्या या दोघांना एक एकत्र बोलावून तुमच्यावर अन्याय झाला, तुम्ही अनिल देशमुखांवर काहीतरी आरोप केले पाहिजे अशा पद्धतीने त्यांना आरोप करायला लावून माझ्यावर आरोप करायला लावले आणि माझ्यावर त्या तो आरोप झाला होता. त्यानंतर चांदीवाल साहेबांचा इन्क्वायरी तर चालूच होती, त्याचबरोबर हायकोर्टामध्ये सुद्धा संपूर्ण इन्क्वायरीचा रिपोर्ट हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टाने सुद्धा उच्च न्यायालयाने सुद्धा जे काही त्यावेळेस ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशन दिले त्या ऑब्झर्वेशनमध्ये हायकोर्टाने सुद्धा सांगितलं की अनिल देशमुखावर जे आरोप झाले ते हवेमध्ये आरोप करण्यात आले, म्हणजे हिअरसे ज्याला आपण ऐक्यू माहितीचे आरोप केले आणि अनिल देशमुखावर जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही अशा पद्धतीचा हायकोर्टाने सुद्धा निकाल दिला. ईडी सुप्रीम कोर्टात गेली, चंद्रचूड साहेबांच्या समोर ते प्रकरण गेलं आणि चंद्रचूड साहेबांनी सुद्धा हायकोर्टाने जो निकाल दिला होता तोच निकाल कायम ठेवला. आता हायकोर्टाचा निकाल संपूर्ण आलेला आहे, म्हणजे संपूर्ण जनतेसमोर आहे, पण चांदीवाल आयोगाचा जो रिपोर्ट आहे तो हे सरकार जाणून बुजून हा रिपोर्ट जनतेसमोर येऊ देत नाही आणि म्हणून आजची ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी मी आज या ठिकाणी घेतली. आज लवकर जनतेसमोर आणावा ही प्रामुख्याने मला माझी राज्य शासनाकडे मागणी आहे. इलेक्ट्रॉनिक आहे की का पहिले इलेक्ट्रॉनिक सांगाल? असं आहे की तीन वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर पहिला आरोप झाला त्यावेळेस काही आमच्या विरोधी पक्षांनी प्रयत्न केला आता तुम्हाला सांगायला हरकत हरकत नाही, त्यावेळेस काही विरोधी पक्षांनी माझ्याकडे त्यावेळेस माणसं पाठवले, अतिशय जवळचे, त्यांचे अतिशय जवळचे म्हणजे त्यांच्या विश्वासातले. आणि त्यावेळेस तीन वर्षापूर्वी मला सांगितलं की तुमच्यावर शंभर कोटीचा आरोप झाला आहे, तुम्ही जर आम्हाला अशा पद्धती एक ॲफिडेविट करून दिलं. त्यांनी तीन चार मुद्दे मला सांगितले होते की नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार काय काय ॲफिडेविट करायचे. मी जर ते तीन वर्षापूर्वी ॲफिडेविट करून दिलं असतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आमच्या विरोधी पक्षाच्या, तर माझ्यावर ईडी लागली नसती, माझ्यावर सीबीआय लागली नसती, माझ्यावर कोणतीही केंद्रीय यंत्रणाचा त्यांनी त्यांना चौकशी झाली नसती. पण तीन वर्षापूर्वी मी त्यांना साफ नाकारलं आणि ज्या दिवशी मी त्यांना नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिला रेड झाला.
कुठले चार मुद्दे?
आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी हाऊसमध्ये या संदर्भात आवाज उठवायला पाहिजे होता आणि तेव्हाच मागणी करणं अपेक्षित होतं. मात्र आपल्याला अशी स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन ती मागणी करावी लागते, याचा अर्थ पक्ष आपल्या बरोबर नाही का या सगळ्या प्रकरणात?
शंभर टक्के खालपासून तर वरपर्यंत शंभर टक्के पक्ष माझ्याबरोबर आतापासून नाही, गेल्या पहिल्या दिवसापासून नाही, कारण की सर्व पक्षाला माहीत होतं, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना सुद्धा माहीत होतं की हे अनिल देशमुखांना फसवण्यासाठी तीन वर्षापूर्वी काही खोटे आरोप अनिल देशमुखांवर करायला लावले, हे सगळ्यांना माहीत होतं. त्याच्यामुळे सर्व पक्ष माननीय शरद पवार साहेबांपासून तर खालपर्यंत शंभर टक्के सर्व पक्ष माझ्या खंबीरपणे पाठीशी होता.
जर तुम्ही अजित पवार गटात सामील झाला असता तर या सगळ्या
अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न काही आमदारांनी काढला होता मागच्या अधिवेशनामध्ये, पण तेव्हाही काही घेतलं नाही. आता मी स्वतः बोललो या अधिवेशनामध्ये, मी स्वतः बोललो, गव्हर्नरला पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना पत्र दिले. मला एक समजत नाही, दीड दीड वर्ष इन्क्वायरीचा रिपोर्ट ही शासन दरबारी पडला राहतो आणि शासन तो जनतेसमोर येऊ देत नाही, विधानसभेच्या पटलावर ठेवत नाही, ठेवू देत नाही, आमदारासमोर रिपोर्ट जात नाही. याचं कारण काय? म्हणजे त्या रिपोर्टमध्ये जे काही ऑब्झर्वेशन न्यायमूर्ती चांदीवालनी केले असतील ते जे काही निरीक्षण आहे ते दाबण्याचा प्रयत्न का करतोय सरकार? ते जनतेसमोर का येऊ देत नाही? आणि म्हणून अधिवेशन जरी संपलं असेल तरी दुसरा कोणता मार्ग असेल त्या मार्ग त्या मार्गाने राज्य सरकारने हा आयोगाचा जो रिपोर्ट आहे लवकरात लवकर जनतेसमोर ठेवावा अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे.
आपला पक्ष आपल्याला या सगळ्या
अहवालचा अहवाल, ऑफिशियल अहवाल ऑफिशियल अहवाल जो जर त्यांनी टेबल केला आणि जनतेसमोर आणला तर यातले मुद्दे पाहू आता काय काय त्यांचे ऑब्झर्वेशन आहे, तर त्या हिशोबाने आम्ही पुढचं पाऊल उचलू.
आपल्यापर्यंत काही ते रिपोर्ट आले काही त्यामध्ये काही मुद्दे आहेत काही?
नाही, माझ्यापर्यंत नाही. ते मीडियापर्यंत काय गेलं, ज्या ज्यावेळेस हे केला त्यावेळेस कोणी प्रेस, त्यावेळेस कोणी अधिकाऱ्यांनी मला वाटते सी एस वगैरे कोणी प्रेस कॉन्फरन्स घेतली असेल तेव्हा मीडियामध्ये त्यावेळेस आलो होतो, मी तर त्यावेळेस नव्हतो इथे.
देशमुख साहेब, अशोक चव्हाणांपासून.
पक्ष.
पक्षातल्या कुठल्या मोठ्या नेत्याला अडचणीत आणणारे मुद्दे होते का ॲफिडेव्हिटमध्ये?
शंभर टक्के. म्हणजे मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांच्या सांगण्यावरून, विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून, त्यांच्या आग्रहानुसार जर ॲफिडेविट करून दिलं असतं तीन वर्षापूर्वी, तर त्यावेळेस उद्धव ठाकरे आणि अजित पवार सरकार होतं त्यावेळेस, ते सरकार मी ज्या दिवशी ॲफिडेविट करून दिलं असतं त्याच दिवशी ते सरकार पडलं असतं.
मग आता कसली वाट बघताय तुम्ही ॲफिडेव्हिटमध्ये काय होतंय सांगा?
वेळ आली की सांगू,
वेळ कधी येणार?
आता वेळ कधी येणार?
लवकरात लवकर.
ऐका ना, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेताय, तुम्ही आरोपही करताय, पण त्यातले एक मिनिट.
तुम्ही मोठा आरोप करताय की त्याच वेळेला सरकार पडलं असतं, असं गंभीर मुद्दे होते की ते तुम्हाला थेट ॲफिडेव्हिट करायला सांगत होते.
वेळ आल्यावर ते मुद्दे मी
नाही नाही, ऐका, तुम्ही एक मिनिट, प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेताय आणि तुमच्या आता हे सगळ्या प्रकरणात लेट झालंय, सरकारने केलं असं म्हणताय. आता आम्ही जेव्हा तो पत्रकारांनी नावं विचारतो, तुम्ही वेळ आली की सांगितलं, पुन्हा ती वेळ गेल्यानंतर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन अशा माहिती देणार का?
अजून लेट करताय.
काय त्याची वेळ आल्यानंतर अवश्य.
नाही, जेव्हा तुम्ही पत्रकारांना बोलवता तेव्हा सगळी डिटेल माहिती द्यायला पाहिजे ना.
ऐकून घ्या, किती सांगायचं, कोणत्याच किती सांगायचं, तो शेवटी माझा अधिकार आहे. जे चार मुद्दे होते त्या बाबतीत कोणते ते चार मुद्दे होते हा तुमचा आग्रह आहे, ते मुद्दे मी वेळ आल्यावर अवश्य सांगेन.
जसं तुम्ही मगाशी सांगितलं तेव्हा तुम्ही वझेंना बडतर्फ केलं.